देशात जातनिहाय जनगणना करावी अशी मागणी अनेक राजकीय पक्ष करतायत. त्या संदर्भात जोरदार चर्चा देखील चालू आहे. महाराष्ट्रात देखील मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. शिवाय त्याला विरोध म्हणून ओबीसींनीही अनेकदा आंदोलनं केली आहेत. सध्या देशात वेगवेगळ्या राज्यात आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर महत्त्वाचं भाष्य केलंय. राहुल गांधी यांच्या कालच्या मुद्द्याचा विपर्यास केला गेला असं म्हणत राहुल गांधींनी अमेरिकेतून आरक्षणाबाबत ट्विट केलं. राहुल गांधी हे सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्यांनी आपल्या आरक्षणाच्या मुद्द्याचं स्पष्टीकरण दिलं. अमेरिकेत राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य केलंय. आमचा आरक्षणाला विरोध नाही. काँग्रेस पक्षाने कायमच आरक्षणाला पाठिंबा दिलाय. 50%च्या पुढे आरक्षण घेऊन जाण्याचा आमचा हेतू आहे असं राहुल गांधी म्हणालेत. राहुल गांधी यांनी X वर एक पोस्ट शेअर केली आहे. यात त्यांनी त्यांच्या विधानाचं स्पष्टीकरण दिलंय. काल मी जे बोललो ते चुकीच्या प्रकारे पसरवलं जात आहे. माझा आरक्षणाला विरोध असल्याचं पसरवलं जात आहे, पण मी आरक्षणाच्या विरोधात नाहीये, तर मी आरक्षणाच्या बाजूने आहे असं राहुल गांधींनी म्हणलंय. देशातील आरक्षण संपवण्याविषयी राहुल गांधी यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं. जेव्हा योग्य वेळ येईल त्यावेळेला काँग्रेस आरक्षण संपवण्याचा विचार करेल, पण सध्या ती योग्य वेळ नाही असं राहुल गांधी काल एका कार्यक्रमात म्हणाले होते. त्यांच्या विधानावर त्यांच्या विरोधकांकडून जोरदार टीका करण्यात आली. यावर आता राहुल गांधी यांनी स्पष्टीकरण देऊन वाद संपवण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या वाक्याचा विपर्यास करण्यात आल्याचंही त्यांनी या ट्विटमध्ये म्हटलंय.